विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपल्याला अपूर्ण म्हणी पूर्ण करायच्या आहेत. म्हणी म्हणजे अनुभवाच्या खाणी. म्हणी म्हणजे कमी शब्दात मोठा आशय. म्हणीमुळं आपला संवाद अधिक प्रभावी होतो. अशा काही म्हणी ज्या अपूर्ण आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. पाहूया. 1, मनी नाही भाव. पुढची म्हण आपण पूर्ण करायची. मनी नाही भाव देवा मला पाव. अर्थ आहे कर्म न करता फळ मागणे. 2, काळ आला होता पण काळ आला होता पण वेळ आली नव्हती. अर्थ आहे नाश होण्याची वेळ आली होती पण थोडक्यात बचावणे. 3, गाढवाने शेत खाल्ले. गाढवाने शेत खाल्ले ना पाप ना पुण्य. अर्थ आहे अयोग्य व्यक्तीला एखादी गोष्ट दिल्याने ती वाया जाते. 4, खाणे जाणे तो खाणे जाणे तो पचवू जाणे. अर्थ आहे एखादे कृत्य धाडसाने करणारा त्याचे परिणाम भोगण्यास समर्थ असतो. 5, काठी मारल्याने काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही. अर्थ आहे खरी मैत्री किरकोळ कारणानं भंग होत नाही. 6, मान सांगावा जना नि मान सांगावा जना नि अपमान सांगावा मना. अर्थ आहे मान हा लोकांना तर अपमान हा स्वतःला सांगावा. 7, फासा पडेल तो डाव अन फासा पडेल तो डाव अन राजा बोलेल तो न्याय. अर्थ आहे राजाचा चुकीचा न पटणारा आदेशही मान्य करावा लागतो. 8, तरुणाचे झाले कोळसे अन तरुणाचे झाले कोळसे अन म्हाताऱ्याला आले बाळसे. अर्थ आहे उलटा प्रकार आढळून येणे. 9, शेळी जाते जीवानिशी शेळी जाते जीवानिशी, खाणारा म्हणतो वातड. अर्थ आहे, एखाद्याने आपल्यासाठी केलेल्या त्यागाची, श्रमाची किंमत न करता त्यातील उणिवा काढणे. आणि दहावी म्हण आहे, पायाला पंढरपूर, पायाला पंढरपूर, आळशाला गंगा दूर. अर्थ आहे, श्रद्धा नसेल तर परमेश्वर प्राप्त होत नाही. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.